हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 18 नोव्हेंबर, वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. कार्तिक कृष्ण पक्षातील चतुर्थीला गणाधिप संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. तर संकष्टीचा अर्थ म्हणजेच संकटातून मुक्ती किंवा अडथळे आणि प्रतिकूल काळापासून मुक्तता असा होत असतो. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी भगवान शिवांनी आपला पुत्र गणेशाला सर्व देवांमध्ये श्रेष्ठ म्हणून वरदान दिलं होतं आणि म्हणूनच हा दिवस खूप खास आणि महत्त्वाचा मानला जातो. तर या दिवशी गणपतीची आराधना केल्यामुळे सुख सौभाग्य वाढतं आणि घर परिवारामध्ये येणाऱ्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळत असते. त्याचप्रमाणे रखडलेली सर्व कामं पूर्ण होतात. तर या चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला चंद्राचं दर्शन घेतल्यामुळे गणेशाच्या दर्शनाचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि यशासाठी उपवास करत असतात. या दिवशी व्रत केल्यामुळे बुद्धी, रिद्धी आणि सिद्धी आपल्याला प्राप्त होते आणि त्याचप्रमाणे सर्व बाधा, अडथळे, अडचणी या नष्ट होत असतात. त्याचबरोबर हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असा मानला जातो आणि म्हणूनच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या सोमवारी गणाधिप संकष्टी चतुर्थीला अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे कोणताही शत्रू हा फक्त 2 दिवसात तुमचा संपेल. शत्रू घरी येऊन तुमची माफी मागेल. त्याचप्रमाणे प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, अडचणी दूर होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा तुमची पूर्ण होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, कार्तिक महिना हा अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असा महिना मानला जातो. कार्तिक महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सणाला विशेष महत्त्व दिलं जातं. कार्तिक हा महिना स्नानासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा असतो. कार्तिक महिन्यामध्ये पवित्र नद्यांमध्ये सर्व देवी देवता स्नान करत असतात. सर्व पवित्र नद्यांमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात आणि म्हणूनच कार्तिक हा संपूर्ण महिना स्नानासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर या कार्तिक महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक सणाच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. उद्या गणाधिप संकष्टी चतुर्दशी आहे, तर या दिवशी व्रतासोबतच आणि बाप्पांच्या पूजेसोबतच स्नानाला सुद्धा विशेष महत्त्व आहे.
तर या दिवशी जर तुम्हाला शक्य झालं तर पवित्र गंगेवरती जाऊन तुम्हाला स्नान करायचं आहे. पण जर तुम्हाला पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर घरच्या घरी तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये 1 वस्तू टाकून स्नान करायचं आहे. हे स्नान केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व संकट अडचणी दूर होतील. जर तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, आपल्या आजूबाजूला अशी काही बरीच लोक असतात जे जळावू प्रवृत्तीचे असतात आणि आपल्या समोर ते नेहमी गोड बोलतात पण आपल्या मागे ते वाईट बोलत असतात, वाईट विचार करत असतात आणि एखाद्याचं वाईट कसं होईल याबद्दल ते प्रयत्न करत असतात. आणि ती शत्रुपीडा, शत्रूंचा त्रास, शत्रुबाधा जी आहे तर अशा लोकांमुळे आपलं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नाही आणि प्रत्येक कामांमध्ये आपल्याला अडचणी येत असतात. त्याचबरोबर तुमच्या कुंडलीतले ग्रह हे कुमकवत असतील तर तुम्हाला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. तुम्हाला कोणत्याही कामांमध्ये यश मिळत नाही, कोणत्या ना कोणत्या गोष्टी तुमच्या मनासारख्या घडत नाहीत, सतत तुम्हाला संकटांना अडचणींना सामोरं जावं लागतं. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, संकट दूर करणारे देवता आहेत आणि म्हणूनच उद्या आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. घरातल्या लहानातल्या लहान व्यक्तींपासून ते मोठ्यातल्या मोठ्यांनी स्नान जे आहे तर ते करायचं आहे. तर यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे पंचगव्य. पंचगव्य हे आता सर्वांनाच माहिती आहे, गाईच्या 5 वस्तूंपासून हे बनत असतं. संकष्टी चतुर्थीला गायीची सेवा करण्याला विशेष महत्त्व असतं आणि हेच पंचगव्य जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तर आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होतात. जर तुम्हाला शक्य असेल तर हे पंचगव्य तुम्ही सर्वप्रथम तुमच्या संपूर्ण अंगाला लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला या पाण्याने स्नान करायचं आहे. अगदी तुम्हाला शक्य नसेल तर पंचगव्य तुम्ही अगदी चिमूटभर तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता आणि या पाण्याने तुम्ही स्नान करू शकता. पंचगव्य जे आहे तर कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला अगदी इझिली मिळून जाईल, तिथून तुम्हाला ते आणायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला ते टाकून स्नान करायचं आहे. हे स्नान करत असताना तुम्हाला हर हर गंगे असं म्हणत स्नान करायचं आहे. तर हे स्नान तुम्ही अगदी सकाळी सूर्योदयापूर्वी म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती उठून जर केलं तर अतिशय उत्तम. तर बघा, ब्रह्ममुहूर्तावरती सकारात्मक लहरी यात खूप जास्त प्रमाणामध्ये असतात आणि या मुहूर्तावरती स्नान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सकाळी म्हणजे पहाटे हे जे स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा आणि हा उपाय तुम्हाला घरातल्या लहान मुलांपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत सर्वांनी करायचा आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. त्यानंतर देवघरातील देवी देवतांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर या अभिषेकाचं जे पाणी किंवा तीर्थ असणार आहे तर ते तुम्हाला सर्वांना प्यायचं आहे. त्यामुळे आपल्या कुटुंबावर कोणत्याही प्रकारच्या संकट अडचणी येत नाहीत. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फुलं तुम्हाला अर्पण करायचे आहेत. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला बाप्पांच्या समोर लावायचा आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये जर सतत नवरा बायकोची भांडणं होत असतील, एकमेकांचा पटत नसेल तर या दिवशी तुम्हाला हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये तुम्हाला थोडंसं तूप मिक्स करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गंध तयार करून हा गंध गणपती बाप्पांच्या कपाळावरती लावायचा आहे.
तर या गंधावरती तुम्हाला अखंड तांदूळ जे असतात तर ते लावायचे आहेत आणि बाप्पांसमोर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा लावायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या समोर बसून तुम्हाला 108 वेळेला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्या नात्यामध्ये गोडवा टिकून राहावा यासाठी तुम्हाला बाप्पांना प्रार्थना करायची आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील, शिक्षण घेणारी मुलं असतील, मुलं अभ्यास करत नसतील, मुलांच्या लक्षात राहत नसेल, त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, मुलांना नोकरी प्राप्ती होत नसेल, उद्योग व्यवसायामध्ये त्यांना यश मिळत नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. या नारळावरती लाल रंगाचा कपडा तुम्हाला गुंडाळायचा आहे, म्हणजे लाल रंगाच्या कपड्यामध्ये तो नारळ तुम्हाला बांधायचा आहे आणि त्यानंतर हा नारळ तुम्हाला मुलांच्या डोक्यावरनं उतरवून घ्यायचा आहे. तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि हा नारळ तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन गणपतीच्या चरणी अर्पण करायचा आहे. असं केल्यामुळे मुलांच्या सर्व समस्या या नाहीशा होतात. गणपती बाप्पांची कृपा आपल्या मुलांवरती राहते आणि मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. तर असे काही छोटे छोटे उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी संकष्टी चतुर्दशीला करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.